रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 13 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झाली. तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथून 16 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झाली. तर हिली बॉर्डर येथून 6 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झाली. मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून फक्त 35 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 59 रुपयापासून 60 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 66 रुपयापासून 67 रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नगर जिल्ह्यातील कांदे 65 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बॉर्डरवरती काल 4 रुपयांनी बाजारभाव हे किलो मागे डाऊन झालेले आहेत. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये चायना व अफगाणिस्तानचा कांदाही येत आहे आणि मित्रांनो, भारतीय कांद्यावर निर्यात मूल्य, निर्यात शुल्क असल्याकारणाने भारतीय कांद्याचा भाव हा सध्या जास्त आहे, तर चायना व अफगाणिस्तानचा कांद्याचा भाव हा कमी आहे, अशी माहिती सध्या समोर येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.